Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
Sanjay Raut म्हणतात आहे की बारामती आणि शिरूरमध्ये धमक्या दिल्या जात आहेत लोकांना.
बारामतीमध्ये
मला त्या व्यक्तीच्या स्टेटमेंटबद्दल काही बोलायचं नाही.
तुमच्याकडनं धमक्या दिल्या जातात असं म्हटलं जातं दादा.
कुठं धमकी दिली ते मला दाखवा ना.
प्रेशराईज वगैरे केलं जाते तुमच्याकडून असं म्हटलं
संजय राऊत,
अरे बाबा, मी त्या व्यक्तीच्या उत्तराला बांधील नाही.
जातं अनेकांना. दादा, पण ते धमकी देत आहेत हे असं काही खरं
त्याच्यामुळे
बारामतीची निवडणूक जी आहे,
आहे का? कारण की कार्यकर्त्यांना प्रेशराईज केलं जाते.
अरे बाबा, मी एक मिनिट, त्याच्यामध्ये मला एक पहिल्यांदा उदाहरण द्या. जर कुणाला धमकी दिलेली असेल तर फोनवर तरी बोललं जातं. आज कुठलाही मुद्दा राहिला नाही म्हणून आमच्या नावाने धमक्याच्या करता काहीतरी आमच्याबद्दल गैरसमज पसरवण्याचं काम होतं. माझा स्वभाव कडक आहे, स्पष्ट आहे, सगळ्याला माहिती आहे. परंतु आजपर्यंतच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये त्यांच्याबरोबर असताना, ते आम्ही एकत्र असताना पण मी कधी धमक्या दिल्या नाही आणि आताही धमक्या दिल्या नाही आणि पुढेही कधी धमक्या देणार नाही, ह्याची नोंद आपण घ्या. त्यांनी काय बोलावं ते त्यांना विचारा.
काल
रोहित पवार पण तेच म्हणत
निवडणूक
काल काल काल
होते मग.
भावनिक करण्याचा प्रयत्न होतोय का?
खडकवासल्यामध्ये.
कारण बऱ्याच काही गोष्टी अशा आहेत की ज्या
मला त्याच्याबद्दल माहीत नाही.
दादा, बारामतीत नेमकं वातावरण कसं आहे?
ते पत्रकार मित्रांनी तपासून घ्यायचं असतं. आम्हाला प्रत्येक उमेदवाराला आणि उमेदवाराच्या प्रमुखाला वातावरण चांगलंच वाटत असतं, म्हणूनच ते उमेदवारीमध्ये निवडणुकीमध्ये भाग घेत असतात.
उद्धव ठाकरे काल बोलले, उद्धव ठाकरे असं बोलले की महाराष्ट्र लुटला जातोय आणि सगळ्या लुटारूंच्या हातात दिला जातोय, टीका केली जाते.
उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे साहेबांना म्हणा एक उदाहरण द्या की कुठं लुटालूट झाली, कारण ते आणि मी एकत्रपणे सरकार 2.5 वर्ष चालवलं. अतिशय कुठेही आमच्या दोघांच्यामध्ये मतभेद न होता चालवलेलं आहे. हे उभ्या महाराष्ट्राने बघितलं, आपण मीडियानी सगळ्यांनी बघितलं. नुसता हे निवडणुकीच्या काळामध्ये हे असे आरोप होतात. तुम्हाला माहिती असेल, स्वर्गीय विलासराव देशमुखांनी पण एकदा काही गोष्ट सांगितली आणि नंतर म्हणले तो निवडणुकीचं वक्तव्य स्टेटमेंट होतं, निवडणुकीचं स्टेटमेंट फार गांभीर्याने घ्यायचं नसतं, असं महाराष्ट्राचे एक नेते 8 वर्ष मुख्यमंत्री असणारे, मला त्यांचे शब्द विलासरावांचे आठवतात.
दादा, कांदा निर्यातीबद्दल काय आहे? कारण त्याच्यावरून आरोप प्रत्यारोप होतो. राजकारण जरी बाजूला ठेवलं तरी महाराष्ट्रातल्या कांद्याला दर भेटत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. निर्यात बंदी नक्की उठवली आहे की नाही याबद्दल संभ्रम आहे.
त्याबद्दल आचारसंहिता असल्यामुळे सगळे बारकाईनं प्रश्नाची मला माहिती नाहीये, मी माहिती घेऊन त्याचं उत्तर देईन.
दादा,
सुनंदा पवार म्हणतात की धनशक्तीचा वापर बारामतीत होणार आहे.
मला त्याबद्दल काही बोलायचं नाही.
दादा, वहिनी
आणि एक मिनिट, कुणी इतरांनी काही प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्यायला मी बांधील नाही. तू हे पहिल्यांदा लक्षात घे. तुम्ही आमच्या म्हणजे योग्यतेच्या माणसांनी काही प्रश्न विचारलेला असेल तर त्यांना उत्तर. तू उद्या कुणाच्या आमाजी गोमांचे कापसे असं म्हणला, तुमचं काय मत आहे? मला काय घेणं देणं?
दादा, पवार साहेब म्हटले की मी अस्वस्थ आहे पण मी शेतकऱ्यांसाठी असो.
त्यांनी काय म्हणत तो त्यांचा अधिकार आहे ना. आज मी एक वेगळा रस्ता स्वीकारलेला आहे. त्यांच्याबद्दल एक ते वरिष्ठ नेते आहेत, त्याच्या एकेकाळी ते म्हणजे मी त्यांना दैवत म्हणून मानत होतो आणि एक वडीलधारी असल्यामुळे त्यांच्या स्टेटमेंटच्याबद्दल मी काय बोलावं याबद्दल मी अजून एवढा मोठा नाही आहे.
दादा, बारामतीत राज ठाकरेंची सभा होणार आहे का?
दादा, कांदा.
बोलणं झालंय का? मनसेचे कार्यकर्ते तुम्हाला येऊन भेटलेत? राज ठाकरेंशी काय बोलणं झालंय का?
मनसेचे कार्यकर्ते त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. 4 जागा आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आहे, त्याच्याकरता भेटले की निवडणूक प्रचाराची यंत्रणा कशा पद्धतीने सगळे राबवत असताना मनसे काय जबाबदारी उचलणार आणि काय जबाबदारी पार पाडणार याकरता भेटले, बाकी दुसऱ्या कुठल्या कामाकरता भेटले नाही.
नाही, पण सभा घ्यायची तुम्ही बोलले.